आज सोलापूर नगरी माई मार जन्म ठिकाण, ई ठिकाणे पर अतरा मोटो व्यासपीठे पर आता बुद्धिजीवी लोक बेठे छ। आणि मन बोले सारू आपण पवार साहेब, मार्ग फाउंडेशन अध्यक्ष, एक 2 मिनिट मान मनोगत व्यक्त करन जे काही मान दिनू छ, ओर सहर्ष दिलेती म स्वागत करू छु। आणि एक गोरपीठे पर, व्यासपीठे पर जतरा भी मार वडीलधारी मनक्या छ, मार काका, बाबा, नायक, फसाबी, डायसा, तमने से गोर प्रकाश राठोड, जय सेवालाल। यो आनंद वाटच की म भी सोलापूर मनक्या आज ना भारतभर काम करू छु, गोरबोली मूवमेंट लेतानी की 12-12, 15-15 वर्ष मनक्या काम करे छा आणि वो काम करतो करतो एक वाक्य हम बोलते रेमा छा, गोर छा गोर करिया, मुओ मलक सर्जित करिया आणि गोरमाटीरो राज लाया। ई राज लाया करतो काई बात छ, जना वर आपण अभ्यास कराचा, जना वाटच की मार गोरमाटी कोईती आमदार रेन चाय, मार गोरमाटी कोईती मंत्री रेन चाय, मार गोरमाटी कोईती नगरसेवक रेन चाय। ई जो काही हमार मने तन में धन छ, ई आज जो संजय भाऊ चालू छ, वो भी ऊच बात छ। हम फक्त कोळे माईती बोलाचा आणि संतोष भाऊ अबे प्रत्यक्ष कृती माईती लारो छ, तो आपण से वेळेवर सपोर्ट करे चाय असं वाटत छ। कारण दक्षिण सोलापूर येतो, उत्तर सोलापूर येतो, समाजेर हम देखाचा की बा कुणसो मनक्या आज जारो छ, तो आपण सपोर्ट करेन चाय। अबे ठाणा नगरीमा काम करू छु, बरेचसे लोक परिचय कोनी विय। मारो भी एक 7 ते 8 सप्टेंबर मुख्यमंत्री हस्ते एक मोटो कार्यक्रम अभी बंजारा मेळावा ठाणा में लेवो तारीख मंडळी छ। तो असे मेळावा समाजेर लेन चाय। समाजेर नेतृत्व जना तयार विय, समाजेर जना नेतृत्व तयार विय, जना समाज राजसत्ता माई जाय, जना तार समाजेर प्रगती विय। आणि असे अनेक फेरा आपण समाजेर व्यासपीठे जायचं आहे। संसद भवने मार समाजेर कोणते प्रश्न उठायवाळा मनक्या चाय। संसद भवने मार समाजेर कोणती मागणी मांडेवाळा मनक्या चाय। जना म हैदराबाद गेतो लारे महिना माई, वो गोर बोली कॅडर कॅम्प काढे थे ना। आणि मुंबई महाराष्ट्र म एकलो गेतो। वत अबे देखे तो एकच खासदार छ आपण संसद भवने माई आणि एकच खासदार भारत देशे माई छ। आणि हम केमाचा मारो समाज 15 कोटी समाज छ। जर 15 कोटी समाज तो कमीत कमी 15 तोई खासदार चाय, 15 तोई MP चाय। जना मार कास्ट रिझर्वेशन रेतो, गोर बोलीरो विषय रेतो, किंवा आपणे न्याय हक्क अधिकार मांडेरो प्रश्न रेतो, वो 15 खासदार जना संसद भवने प्रश्न मांडिय, जना मार समाजेन न्याय मळेवाळो छ। अबे आपण समाजे एकच खासदार छ आणि वो खासदार एकलो विषय पाडो गोर बोलीरो। आणि मन फोन के प्रकाश भाऊ, तम जो मन के गोर बोली विषय म संसदेम पाडो छु, पण उमें न्याय मळेवाळो छेनी।
कारण पॉलिटिकल पॉवर भले टेम्पररी पॉवर छ, पण स्ट्रॉंग पॉवर छ. तो पॉलिटिकल पॉवर आपण स्ट्रॉंग करेन चाय. अनेक आमदार, अनेक खासदार बाहेर निघलेन चाय. जना कधी आपण न्याय, हक्क, अधिकार आपण मिळ सकच, जना समाजेरो विकास वे सकच, समाजेर प्रश्न आपण संसदेत मांड सकाचा, असे अनेक प्रश्न छ. तो संतोष भाऊ, तम काही 2-3 वर्षे म देखरो छु, एक pure businessman to political converts. तो आचोच आनंद वाटच, आपण एकच खोळी मनक्या छा, एकच तालीम लेरे छा. तो होप सो, मन वाटत एक मेळावा 25 तारीखे लेरे छ. तो म अवश्य वो मेळावा हजर रेऊ आणि जो काही मारे पर तम जबाबदारी देव, म जबाबदारी स्वीकारू. म तमेन आश्वासन दूचू. मन सती भाऊरो फोन आयो की प्रकाश भाऊ हरून वात छ, ॲक्च्युअली म खेतेम काम करतो तो, पण मग एवढी आता खेतेम काम करू छु, एक ठिकाण काम करायचं मन आनंद वाटेनी. जरी म करोडपती वेऊ, तो म ठाणामा येऊ, पण मा सोलापूर एक शेतकरी कुटुंबेरो मनक्या छु. कारण म खेतेम काम करतो करतो से लेतानी आंघोळी पाणी कर आयला लेट होतोच. ओर बाबत म तमेन माफी मांगू छु. आणि ते कार्यक्रम करो. आचोच समाज संस्कृती दर्शन इसे लेणच आहे. Wish you all the best. पुनश्च से गोर प्रकाश, जय सेवालाल. Thank you.